बौद्ध विहाराशिवाय दुसरी वास्तू त्या ठिकाणी होणार नाही आणि त्याचं नामकरण हे बौद्ध विहार असंच असणार आहे काहीतरी वेगळा फेक नरेटिव्ह सेट करण्यासाठी हे राजकीय पक्षाने केलेलं षडयंत्र आहे आज माझ्या समूही एम बी कांबळे साहेब आहेत सर्व प्रतिष्ठित नागरिक माझ्यासोबत या पत्रकार परिषदेला उपस्थित आहेत काल एक रत्नागिरी शहरामध्ये होणाऱ्या बौद्ध विहाराच्या संदर्भात पत्रकार परिषद झाली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये जे काही घडलंच नाही हे जनतेसमोर ठेवून आंबेडकरवादी चळवळीतील लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न त्या पत्रकार परिषदेतनं केला गेला मला असं वाटतं की त्या पत्रकार परिषदेला राजकीय देखील झालं होते कारण काही राजकीय लोकांनी ठरवून ही पत्रकार परिषद करायला लावलेली असावी अशी एक शंका येते कारण ज्याच्यात काहीच तथ्य नाही अशा पद्धतीचे मुद्दे काल त्या पत्रकार परिषदेमध्ये मांडले गेले याबाबतची पत्रकार परिषद दे नगरपालिका देखील घेऊ शकली असती जिल्हा प्रशासन देखील घेऊ शकली असती मला ती घेण्याची आवश्यकता नव्हती परंतु माझ्या मतदारसंघातला विषय असल्यामुळं आणि महाराष्ट्रातल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणाऱ्या जनतेला मी काय चांगलं केलंय हे सांगण्याच्या दृष्टीनेही पत्रकार परिषदेचं मी आयोजन केलेलं आहे आपल्या रत्नागिरी शहरामध्ये थिबा राजवाडा आहे राजाला तिथं बंदीवान करण्यात आलेलं होतं आणि तिथून तीन किलोमीटरवर जिथं पोलीस अधीक्षकांचं कार्यालय आहे त्याच्या मागच्या बाजूला गौतम बुद्धांचं वास्तव्य एक मूर्ती ठेवून थिबा राजाने तिथं निर्माण केलं होतं त्याच्यानंतर या सगळ्या इतिहासकालीन बाबी आहेत पण त्याच्यानंतर ज्यावेळी सगळी मंडळी ही सगळी मंडळी असतील आमचे पूर्वज असतील हे सगळे ज्यावेळी राजकीय किंवा सामाजिक क्षेत्रामध्ये काम करायला लागले ते त्या जागेचं पावित्र्य ओळखून तिथे अनेक सभा झाल्या असतील जयंतीचे कार्यक्रम साजरे झाले असतील बुद्ध पौर्णिमेचे कार्यक्रम साजरे झाले असतील आणि त्या अनेक कार्यक्रमाला मी देखील उपस्थित राहिलेलो आहे गेली तीस चाळीस वर्षापासूनची एक मागणी होती की ज्या ठिकाणी थिवाराजानं त्या गौतम बुद्धांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केलेली आहे ती उघड्यावर आहे तिथं चांगल्या पद्धतीचं विहार व्हावं ही सगळ्याच म्हणजे माझी देखील इच्छा होती ह्या सगळ्या मंडळींची इच्छा होती आणि याची खरी सुरुवात गणेश नाईक राज्य उत्पादन शुल्क मंत्री असताना झाली कारण ती जागा जी आहे ती राज्य उत्पादन शुल्क डिपार्टमेंटची आहे असं करत करत ज्यावेळी माननीय एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखालचं सरकार आलं राज्य उत्पादन शुल्क मंत्री हे शंभूराज देसाई झाले त्यावेळी शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली या जागेची मागणी मी मंत्री महोदयांकडे केली आणि अर्ध्या तासाच्या बैठकीमध्ये ही जागा बौद्धविहारासाठी मंजूर झाली जिल्हाधिकाऱ्यांकडे देण्यात आली मग या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीचं देशामध्ये दिमागदार पद्धतीनं एखादं विहार उभं हो राहावं हो। यासाठी साडेआठ कोटी रुपये नियोजन मंडळात मी मंजूर केले पण नियोजन मंडळातनं मंजूर करत असताना तिथे एक टेक्निकल बाब आड आली म्हणून आम्ही त्याला कम्युनिटी सेंटर असं से म्हटलं पण कम्युनिटी सेंटर म्हटल्यानंतर देखील ताबडतोब तातडीनं आम्ही डी पी सीचा निर्णय घेतला आम्ही नगरपालिकेच्या जीएम जनरल बॉडीनं त्याच्यामध्ये ठराव घातला आणि माझ्या देखील मिटिंगमध्ये आम्ही मिनिट्स बनवली की ते तिथे बौद्ध विहार म्हणूनच बांधलं जाईल आणि त्याचं नाव हे बौद्ध विहारच असेल कम्युनिटी सेंटर असणार नाही कम्युनिटी सेंटर हा शब्द कुठला आला तर ते डीपीसीतले पैसे आपल्याला त्या कामासाठी तिथं द्यायचे होते म्हणून ते आपण तो शब्द प्रयोग केला होता पण याचं काही लोक नाहक राजकीय भांडवल करून समाजाला गैरसमजामध्ये आणण्याचा प्रयत्न करत आहेत या आम्ही पत्रकार परिषदेचं आयोजन केलंय बौद्ध विहारच तिथं होणार आहे त्याचं ना नाव बौद्ध विहारच असणार आहे तिथं कुठेही कम्युनिटी सेंटर असा उल्लेख नसणार आहे आणि जे थिमाराजानं ती मूर्ती त्या ठिकाणी लावलेली आहे ती सगळी समाजातल्या किंवा प्रतिष्ठित नागरिकांची चर्चा करून ती अजून कशा पद्धतीनं चांगली तिथं करता येईल यासाठी आमचा प्रयत्न आहे आणि देशातलं अतिशय चांगलं विहार त्या जागेमध्ये उभं करण्याच्या संदर्भामध्ये शासनानं आणि प्रशासनानं निर्णय घेतलेला आहे पर मध्ये याच्यामध्ये घडामोड घडली की या संदर्भामध्ये हायकोर्टामध्ये काही लोक गेले हायकोर्टानं दुसऱ्या किंवा तिसऱ्या तारखेला सांगितलं की त्या ठिकाणी बौद्धविहारच होणार आहे आणि बौद्धविहाराचेच कागदपत्र हे नगरपालिकेनं आमच्याकडे सबमिट केलेलं नाही असा निर्णय झाला परंतु कदाचित जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काहीतरी वेगळा फेक नरेटिव्ह सेट करण्यासाठी हे राजकीय पक्षाने केलेलं षडयंत्र आहे माझ्यासोबत देखील ज्यांनी यासाठी प्रयत्न केले ते एम बी कांबळे साहेबांसहित सगळी टीम उपस्थित आहे एम बी कांबळेसाहेब देखील आपल्याला सांगतील की याच्यामध्ये बौद्ध विहारच होणार आहे बौद्ध विहाराशिवाय दुसरी वास्तू त्या ठिकाणी होणार नाही आणि त्याचं नामकरण हे बौद्ध विहार असंच असणार आहे